हॅलो.
हॅलो हॅलो सुनीताताई, श्री स्वामी समर्थ.
श्री समर्थ ताई.
कशा आहेत तुम्ही?
<unintelligible> मस्त, मस्त ताई. हं.
हो ताई, तुम्ही आता अनुभव जो टाकलाय ना, आता जो आता झालाय अपलोड, तर तो त्याला आवाजच नाहीये.
हां. नाही?
नाही, आवाज नाहीये त्याला अजिबात.
अरे, अरे! बघावं लागेल ताई, बघावं.
हा, मी तेच तुम्हाला सांगण्यासाठी केला. आणि हा, आणि मी काय म्हणते ताई, आज पहिले तुम्ही दोन दोन अनुभव टाकायचे एका दिवशी, आता एकदम कमी, आम्ही वाट बघत राहतो.
बरं, बरं. अहो काय झालं ताई, हे बदलापूरचं इलेक्शन ड्युटी लागलेली मला.
हा बरोबर बरोबर, सॉरी सॉरी, बरोबर बरोबर.
हां. आणि ते ट्रेनिंग होते, त्यात ते इलेक्शन ड्युटी एवढी थकली, ते होत नाही तेवढ्यात माझं सिलेक्शन झालं ठाणे जिल्ह्यातनं आयडॉल टीचर म्हणून. मग मला डायरेक्ट औरंगाबादला बोलावलं.
अय्या मस्त.
मग मी 4 दिवस तिथे औरंगाबादला गेले, 4 दिवस ते इलेक्शनचे गेले आणि काल दुपारी आली.
अरे वा. हा हा.
तरी मग आली तर तो थकवा कुठे जातोय, तरी पण मी म्हटलं एक हा मोठा अनुभव आहे तो करून देते पोस्ट, पण तरी आवाज नाही आला.
अरे वा. हो. हा, नाही आम्ही नाही नाही, ते आता जो अपलोड झालाय ना त्याला आवाजच नाहीये. आणि तुम्हाला मेसेजेस आलेत, मी म्हटलं तुम्ही आता बघण्यामध्ये तुम्ही शाळेत आहेत म्हटल्यावरती तुम्हाला बघायला वेळ नाही, म्हटलं तुम्हाला फोन करून.
नाही आज सुट्टी आहे ना ताई, 6 डिसेंबरची.
हा शनिवार आहे. हा हा, बरोबर बरोबर.
6 हं.
हा, मला वाटलं की शनिवारची सुट्टी असेल.
नाही, नाही 6 डिसेंबर.
ठीक आहे. मी माझा अनुभव, मी तर मला तर बरेच दिवस स्वामी अनुभव देतच नव्हते, माहीत नाही मला स्वामी अनुभव देतच नव्हते.
अच्छा.
आता खूप दिवस झाले, मी माझं नाव नाही सांगत आता.
हां, बरं, बरं.
मला हा मला स्वामींनी खूप दिवस अनुभव असे दिले नाहीत. तर मी पण मला माझं स्वामींचं नामस्मरण वगैरे हे माझं चालूच होतं, असं म्हणजे काय असं नामस्मरण मी करतेच.
अगं बाई! हां, हां.
आणि मी खूप जणांना सेवेत पण आणलंय आणि आणते पण.
हं.
म्हणजे माझं एक असतं की रोज एक सेवेकरी तरी घडला पाहिजे, जर तो <laughs> असं म्हणजे.
ओह! अरे वाह!
पण मी खूप जणांना सेवेत, आमच्या अख्ख्या घराला, माझ्या माहेर सासरला भरपूर जणांना सेवेत आणलं.
हां, हां. अरे वाह!
तर काय झालं आता तुम्हाला न्यूजमध्ये समजलंच असेल, माझा भाऊ आहे ना तो, म्हणजे आम्ही कोल्हापूरचे आहेत, म्हणजे माझं माहेर ते कोल्हापूर आहे. तर तिकडे हां, मग माझं ना भावाने, म्हणजे माझ्या भावाने असं नाही म्हणता येणार, सगळ्यांनी मिळून स्वामींचा मठ स्थापन करायला घेतला आहे.
अच्छा, अच्छा.
माझ्या खेडेगावामध्ये तिकडे कोल्हापूरमध्ये असं एक खेडेगाव आहे ना की तिथे साधा रस्ता नाही आहे, पण स्वामींचा मठ तयार होतोय.
हं.
म्हणजे आम्हाला पण त्याचं आश्चर्य आहे.
किती भाग्याची गोष्ट आहे.
हो ना. आणि त्या गावामध्ये स्वामी कसे काय गेले आज, म्हणजे त्या गावाची एवढी, म्हणजे ते कोल्हापूरमध्ये एकदम खेडेगाव आहे, तर तिकडे ते स्वामी पोहोचलेत.
हां. अच्छा.
मला त्या गोष्टीचं पण आश्चर्य वाटतं, कारण की माझा भाऊ त्याच्यामध्ये आहे, तर त्यांनी सगळे मिळून, भाऊ मिळून म्हणजे असं त्यांनी तो मठ करायला घेतलाय, म्हणजे सगळ्यांनी मिळून.
हं. अरे वाह!
आणि खूप त्यांनी दत्तजयंतीचा उत्सव परवा छान केला.
अरे वाह! किती छान.
तर हा खूप परवा मस्त, म्हणजे ते आता 4-5 वर्ष करतात, पण आता स्वामींचं करायला लागले म्हणजे त्यांना दत्तांची पण चांगली ओळख झाली.
हो.
तर त्यांनी छान महोत्सव केला.
बरोबर.
पण काय झालं, काही चांगली म्हणजे काही काही प्रॉब्लेम असेल काय माहीत नाही, आता काय झालंय ते माहीत नाहीये.
हं. हं.
पण काल त्यांचा काहीतरी ते सीरपूजन असं ते काल होतं, त्याचं जेवण काल होतं.
हां, हां.
दत्त जयंती परवा झाली, पण काल त्याचं जेवण होतं.
अच्छा. हां.
तर जेवण होतं तर त्यांनी जेवण केलं आणि जेवले सगळे. आणि सगळ्यांना म्हणजे जेवढे 3500 लोक, बाबा आता गावाला कसं प्रत्येकजण आपल्या नातेवाईकांना इन्व्हाइट करतं, तर कोल्हापूर खूप मोठं असल्यामुळे खूप नातेवाईक आहेत आणि 3500 लोक जेवली, त्यातल्या 100 लोकांना विषबाधा झाली.
हो. बरोबर, बरोबर. अय्या!
हा ना, खूप. पण म्हणजे म्हणतात ना, भले आलं संकट गावावर, पण म्हणतात ना थोडक्यात टळलं, म्हणजे कोणाला असं जास्त काही त्रास झाला नाही.
हां. काही कमी जास्त झालं नाही.
हा, म्हणजे तेच दादा म्हणतो आम्ही स्वामींना एकच प्रार्थना केली, कार्यक्रमाला गालबोट लागलेलाच आहे, कारण की आता ते तसं झाल्यामुळे एक तर शेतकरी लोक ती सगळी आता, आणि मेन म्हणजे ग्रामीण लोक, ग्रामीण ठिकाणी असं दवाखाने वगैरे पण एका वेळेला जर 100 लोकांना झालं तर तिथे अवेलेबल पण तेवढं राहायला पाहिजे ना व्यवस्था.
हां, हां. हो, हो. बरोबर. हां. नाही. हो, बरं. पण ते कसं काय झाले विषबाधा आणि 100च लोकांना कशी झाली?
तरी पण ते काहीच आता ते फॉरेन डिपार्टमेंटला सगळे रिपोर्ट करायला दिले, सगळं टेस्टिंगला दिलंय त्या लोकांनी.
दिलेत नाही का? हां.
आता त्याचा निकाल म्हणजे रिपोर्ट येईल त्याचा, म्हणजे आज येणार आहे त्याचा रिपोर्ट संध्याकाळपर्यंत.
हां. अच्छा.
दादा बोलतो ते स्वामींना म्हणतोय कोणाला त्रास हो, पण आज लोक म्हणजे जी लोक ऍडमिट होती ती आज शेताकडे म्हणजे जात आहेत. म्हणजे दादा बोलतो ते बघून म्हणजे स्वामी कुठेतरी आहेत हो ना, केवढं म्हणजे ते दादा मला बोलतो की ते मला बरं वाटलं, म्हणजे माझ्या डोळ्यात पाणी आलं.
अरे वाह! केवढा मोठा अनुभव आहे हा.
स्वामींना मी तेच बोललो की असं झालं नव्हतं आणि हे असं झालं, पण ठीक आहे, झालं ते झालं, आता ते काय नशिबात असं ते होतंच.
हां.
पण ते स्वामींनी म्हणतात ना हाताचं बोटावर नेलं.
बरोबर, बरोबर. हां, नाही खरंय, खरंय.
हा, आणि दुसरा म्हणजे माझा अनुभव वैयक्तिक सांगते.
हं.
दत्त जयंतीच्या दिवशी मी ऑफिसला जाते, तर मला असं काही मठात जाऊन यावेळेला मी गुरुचरित्राला पण बसली नाही, कारण की माझं अडचण मासिक धर्म असल्यामुळे मी म्हटलं गोळ्या वगैरे मी खात नाही, तर मग मी मासिक धर्म असल्यामुळे हा नाही खात, कारण की ताई खूप त्रास होतो.
हं. नाही खायचं. अगदी बरोबर. कशा बोललात?
आणि मग कसं होतं आपलं, एक तर आता PCOD वगैरेचे त्रास होत आहेत बायकांना, सांगतायत वारंवार, म्हणून मग मी विचार केला स्वामी काय म्हणत नाहीत की माझं दत्त जयंतीलाच पारायण कर किंवा असं काही.
किती काय-काय त्रास होतायत. बरं. अगदी, अगदी. कसं बोललात?
हा, म्हणून मग मी आपल्याला वेळ भेटेल तेव्हा आपण करायचं.
अगदी.
तर आणि मी त्या साताऱ्यांच्या ताईंचा अनुभव तो मी वारंवार ते आता ऐकते, कारण की मला ते ऐकलं ना की एक एनर्जी भेटते ना, म्हणजे मी खूप एनर्जी, काही एनर्जी.
<chuckles> एनर्जी येते त्यांच्या अनुभवाने.
आणि ते सांगतात त्यांचा आवाज आणि तुमचा आवाज, दोघींचा आवाज ना, मी तर रात्री असा मोबाईल दोघींचा आवाज ऐकत झोपते.
हं. <chuckles>
<laughs> जसं काही आपण अंगाई गीत कसं ऐकतो.
<laughs>
माझी मोठी मुलगी मला बोलते, मम्मी तू त्या ताईंचेच अनुभव बघते, बाकी कुठलेच नाही बघत. मी म्हटलं ना मला त्यांचा आवाज आहे ना तो मला काय माहिती स्वामींचं कसं आहे, म्हटलं ती स्वामींचे कार्यक्रम बघते ना, माझी मोठी मुलगी ना ती स्वामींचे एपिसोड ना रोज बघते, तिला सवय, म्हणजे तिला ते सवय लागली.
हं. हो, हो. बरोबर. अरे वाह!
हा मोठ्या मुलीला, हा मी तिला म्हणजे तिला आवडतात म्हणजे, तर मला एक सवय लागली की तुमचे अनुभव ऐकतच झोपायचं, म्हणजे ती मला सवय लावून गेली.
छान लावली. हां, हां. हां. अरे!
<laughs> म्हणजे तो साताऱ्यांच्या ताईंचा अनुभव ना मी जवळजवळ 5-6 वेळा ऐकले तरी माझं पोटच भरत नाही, मी सारखं ते ऐकत राहते.
हां. हं. <laughs> नाही फारच सुंदर आहे ते.
तर त्या हो ना, खूप मस्त अनुभव आहे.
हां.
तर मला काय झालं, मी त्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी मी म्हटलं, स्वामी मी वेगळे काहीतरी सेवा करीन आज, म्हणजे मला इच्छा तर आहे, मठात तर जायला भेटणार नाही, आता सरांना तरी काय सांगणार ना आमच्या की मी मठात.
हं. हो, हो, हो.
आणि मला कसं आहे देवाचं आपलं ते लोक नाही आहेत, ते सिंधी आहेत, त्यामुळे त्यांना काय आपलं देवाची ओळख नाही आहे, त्यामुळे आपण सांगायचं मग ते लोक आपल्या देवाला काहीतरी बोलणार.
नाही, बरोबर.
त्यापेक्षा मी विचार केला की आपण आपलं जाऊया देवळात.
अच्छा.
आणि मग नाही, मी त्या सरांना सांगितलं मी लंचला घरी जाणार आहे आज, तर त्यांचं काय असं काही नसतं, लंच टाईममध्ये तुम्ही काही पण करा.
बरोबर, हं.
तर मी म्हटलं, आणि माझा तर काही त्या दिवशी गुरुवार होता, उपास होता, मला काही घरी जायची गरज नव्हती.
हां, हां, हां. बरोबर.
पण मी विचार केला सकाळी तर पूजेमध्ये काही सेवा करायला वेळ भेटला नाही, तर मी आपलं आमच्या ना ऑफिसच्या थोडंसं बाजूला ना दत्त मंदिर आहे, छोटंसं एकदम, म्हणजे तुम्ही म्हणाल त्या मंदिरात दोनच जण बसू शकतात एवढंच मंदिर आहे ते, तर दत्तांचं मंदिर आहे.
हं. हो, हो. हं. अरे! हां, हां.
तर मी विचार केला बघा आता सगळीकडे दत्त जयंतीचे उत्सव आहेत, तर कुठे मला बसायला पण देणार नाही वाचन करायला.
हो, हो, हो.
आमच्या इथे पण खूप मोठा मठ आहे, तिथे पण काही त्या दिवशी सगळ्यांचा महाप्रसाद असतो, तर बसायला तर कुठेच देणार नाही मला आज.
बरोबर, बरोबर.
तर मी विचार केला तर दत्ताच्या मंदिरात जर मी बसून जर वाचलं एखादं पुस्तक किंवा काय, तर मी काय केलं त्या दिवशी तिथे बसले आणि आपल्या ग्रुपला ना दत्त स्थिरकरण स्तोत्र वगैरे असं सगळं टाकलं होतं एकाने.
हां, हां.
तर मी म्हटलं जाऊ दे, कदाचित माझ्यासाठीच असेल, म्हणजे मी ही सेवा करावी.
हां. <chuckles>
त्या मंदिरात तर कोण सेवा करत नव्हतं ना, फक्त त्याची पूजा करतात, सेवा अशी काहीच होत नाही.
हां, हां, हां. हं, हां.
मग मी तिथे जाऊन ना जेवढं मला जमेल 1-1.5 तासामध्ये एक सारामृत, त्याच्यानंतर दत्त स्थिरकरण स्तोत्र, परत दिगंबरा दिगंबरा, मला जेवढं जमलं तेवढं मी केलं तिथे.
वाह! हां. केलं. हां.
म्हणजे 1.5 तास मी जवळ 1 ते 2:30 वाजेपर्यंत केलं.
हां.
ऑफिसच्या बाजूलाच आहे. मग लंच टाईम संपला, मग मी आली ऑफिसमध्ये आणि मी फक्त दत्तांना येताना बोलली की मला स्वामींनी खूप प्रचिती दिली आहे, माझ्या स्वामी मला प्रचिती देत.
हं. हं.
आता मी स्वामींकडे प्रचिती मागत नाही, कारण की स्वामी आहेत मला माहिती आहे, त्यामुळे मी सारखी स्वामींकडे प्रचिती.
हो, हो.
पण म्हटलं दत्तगुरू तुमची प्रचिती मला तुम्ही द्या ना, मला आज तुमची प्रचिती पाहिजे.
<chuckles> हां.
तर मला ना तुम्ही असं काहीतरी संध्याकाळपर्यंत दाखवा की जेणेकरून तुम्ही आहेत, तुमचं मला तर माहिती आहे, मी आज सगळ्यांच्या अनुभवात दत्तांचं ऐकतेच आणि दत्तांचं जे करतात त्यांना मरण पण खूप म्हणजे गुरुवारी किंवा असं चांगल्या दिवशीच येतं मरण, हे मला माहिती आहे.
हां. अस्तित्व. बरं. हां. चांगल्या दिवशी येतात ते. हो, हो.
तर मी म्हटलं मला पण म्हणजे तुम्ही हे करा म्हणून.
हं.
स्वामींचं तर मला माहितीच आहे म्हटलं, स्वामी आणि स्वामी काय दत्तगुरू वेगळे नाही आहेत, पण मी म्हटलं दत्त तुमची मला प्रचिती द्या.
बरोबर. हां.
तर मी आपलं असं म्हटलं आणि मी दत्तांचं करायला खूप घाबरते, म्हणजे मी दत्तांच्या मूर्तीला बघितलं तरी मला भीती वाटते, काय माहिती स्वामींकडे बघितलं की मला काही वाटत नाही, पण दत्तांची मूर्ती मला थोडीशी अशी म्हणजे मी त्यांना कसं ते सोहळा असतो ना शेवटी मला भीती वाटते त्यांची एक आपली मनामध्ये.
<laughs> अच्छा. <chuckles> फार सोहळाच करावा लागतो ते.
हां, म्हणून मी त्या मूर्तीला जाऊन हात पण कधी लावत नाही, आपली लांबूनच असं पाया पडते आणि येते.
हं. हं.
तर मी आली घरी आणि मग घरी गेली आणि आमच्याकडे ना मी बिल्डिंगमध्ये राहते तर तिथे मांजरीचा काही संबंधच नाही, कारण की कोणाच्या घरी मांजरच नाही आहे.
बरोबर. हां.
तर त्या दिवशी ना मी काय बोलली, मी त्या दिवशी शॉर्टकट मारला जेवणामध्ये, मी आपलं भात डाळ आणि मी त्या दिवशी काही गोड वगैरे काय मी गोड म्हणजे गोड काय केलं नाही, मी त्या दिवशी पेढे आणलेले, मग मी तेवढी पेढेच दाखवले, मी काय असं वेगळं काय केलं नाही त्या दिवशी, म्हणजे वेगळं दत्त जयंती होती तरी पण मी वेगळा असा काही नैवेद्य त्या दिवशी बनवलं नाही.
हां. अच्छा. हां. हां, हां. हां, हां.
तर मला उशीर झालेला घरी जायला, कारण की 8, 8:30 झालेले, म्हणून म्हटलं की जाऊ दे थोडक्यातच मी आज करते.
बरं. आई गं!
आणि माझी त्या दिवशी कसं झालं, माझं गुरुवार उपास, माझा सोमवार उपास, त्याच्यानंतर माझा शुक्रवार पण वैभवलक्ष्मीचा असतो, तर लागोपाठ उपास आले.
हां. बापरे!
तर मग मी म्हटलं की मला एकदम थकवा आणि मला बरं पण नव्हतं, म्हणून मी म्हटलं जाऊ दे आज मी ह्याच्यावरच स्वामींना भागवते आज स्वामींना असं मी स्वामींना आपलं सांगतो, मी स्वामींना असं मला सांगितलं, स्वामींना शॉर्टकट मारते असं सांगते मी स्वामींना.
हां. हां. <laughs> हां.
तर मी तसं स्वामींना सांगितलं आणि मी ते पेढे स्वामींसमोर ठेवले आणि मी माझ्या मुलीला बोलली चल आपण जेवायला घेऊया.
हं. हां.
तर ना ती मांजर आहे ना असं दरवाजा कसा ठोकतो तशी ठोकत होती असं.
हां. अय्या! माणसासारखी.
तर हा मांजर, हा अशी माणसासारखी. तर मी माझ्या मुलीला बोलली बघ कोण आहे, तर तिने वरती बघितलं, तिने कशाला खाली बघितलंय. ती म्हणते मम्मी कोण नाही, तुला भास होत आहेत.
हं.
तर मी म्हटलं अगं नाही कोणतरी आहे, दरवाजा तर लावलेला नव्हता. मग मी असं खेचला तर ती मांजर अशी आतमध्ये आली आणि तिने ना पूर्ण घरामध्ये असं राऊंड मारला, पूर्ण घरात अशी राऊंड मारला.
अय्या! अरे वाह! <chuckles>
आणि मग नंतर ना मी म्हटलं माझ्याकडे ना त्या दिवशी दूध पण नव्हतं, कारण की आमच्या घरात कोण दूध पित नाही, तर दूध पण नव्हतं.
आई गं! हां, बरोबर.
आणि मी देवाला रोज ठेवते, पण आज काय झालं सकाळी पण मला उशीर झालेला, मी दूधच नव्हतं ठेवला.
हं.
तर मी म्हटलं अरे बापरे दूध पण.
हं.
तर बाजूच्या ताई बोलल्या की नाही माझ्याकडे ताई दूध आहे, मग आपण ते दूध देऊया का त्या मांजरीला, नाहीतरी मी असं दुसऱ्या दिवशी त्याचं दहीच होतं, तर मी तर काय पित नाही.
<chuckles> हां.
तर मी म्हटलं ठीक आहे तुम्ही द्या. मग तिने ना वाटीभर दूध पिलं. मी तुम्हाला फोटो शेअर करते.
हां, हां.
आणि मग मी तिची पूजा केली, तर तुम्हाला सांगते ती मांजरीने पूजा अगदी करून घेतली, माझ्याकडे बघत टकमक करत माझ्याकडून पूजा करून घेतली.
हां. <laughs>
आणि मग नंतर माझ्या लक्षात, नंतर माझं ते झालं तर नंतर लक्षात आलं मी दत्तांना बोललेली माझ्या, मला तुम्ही काहीतरी प्रचिती द्या.
हां.
तर म्हटलं ती मांजर, तर मला बिल्डिंगमध्ये सगळे म्हणतात कधी मांजर आपल्या बिल्डिंगमध्ये आलं नाही, तुमच्या घरी कसं काय आलं?
बरं.
तर मी बोलले मलाच नाही माहिती, आणि आमच्या बिल्डिंगमध्ये कोणाकडेच मांजर नाहीये, ते मांजर कुठून आलं?
<laughs> बघा.
आणि ते त्या दिवशीच आलं, त्याच्यानंतर ते मला मांजर दिसलंच नाहीये. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये विचारलं तर ते कोणाचंच नाहीये, म्हणजे कोणाचंच नाही.
बापरे!
आणि ते मांजर ना माऊ माऊ करत म्हणजे ते घरात पूर्ण फिरलं आणि ते कुंकू आहे ना ते अगदी माझ्या स्वामींच्या पुढे टाकलं, ते डोक्याचं असं झटकलं ना तर ते स्वामींच्या इथे पडले आणि ते नंतर निघून गेलं मांजर.
अय्या! हं. हां. ओह!
आणि त्याला चपाती दिली तर खाल्लं नाही, पण दूध पिलं तिने, अगदी वाटीभर दूध अगदी पोटभर पिलं आणि मग ते मांजर गेलं.
किती छान. अय्या!
तर मला नंतर तेव्हा क्लिकच झालं नाही, नंतर माझ्या लक्षात आलं अरे बापरे म्हटलं स्वामींनी अनुभव दिला, सॉरी दत्तांनी अनुभव दिला तरी मला समजलं नाही म्हटलं, एवढी मी वेडी म्हटलं.
बापरे! <chuckles> बरं. हं. <chuckles>
नंतर मी माझ्या मिस्टरांना म्हणते अहो बघा ना, मी सकाळी त्या मंदिरात जाऊन म्हटलं एवढंसं मंदिर, छोटंसं मंदिर, आणि मी छोट्याशा मंदिरात छोटीशी इच्छा व्यक्त केली आणि ती संध्याकाळ व्हायच्या आतच माझी पूर्ण करून टाकली.
हं. हां. आई गं!
तर मी बोलली हा अनुभव नक्की शेअर करा.
किती सुंदर.
आणि मला आता स्वामींना अनुभव देत नाहीयेत, काय माहिती, तुम्ही सांगा आता स्वामींना अनुभव दिला.
नाही.
बरेच दिवस स्वामींनी मला देणं, मला स्वामींनी खूप दिवस अनुभव म्हणजे असा दिलेलाच नाहीये मला.
नाही, नाही. देणारच, देणार आता सुरूच होतील बघा.
आणि माझ्या मुलीने ना दत्तगुरूंचं एक चित्र काढलं, एवढं सुंदर काढलं ना ताई, तुम्ही विचार करा.
मला फोटो पाठवा ना ताई तो.
हो हो, मी खूप मला मी आपल्या ग्रुपला पण टाकला होता फोटो. <coughs> हो आपल्या ग्रुपला
अच्छा. तुम्ही किती नंबर ग्रुपवर आहात?
<coughs> ताई नंबर बघितलाच नाही.
अच्छा, अच्छा, अच्छा. बरं, बरं.
<coughs> चालेल.
हां, मी शेअर करते हां ताई.
फक्त तुम्ही तो अनुभवाचा आवाज आहे ना तो फक्त बघा तुम्ही तो करून.
हो, बघते, बघते. ते परत
आणि साताऱ्याच्या ताईंचा अनुभव बघा ना ताई, आठवड्याला तरी एक आला ना तरी पण मन प्रसन्न होईल आमचं.
<laughs> बरं, बरं, बरं.
<laughs> त्याच्यासाठी तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करा.
हो, हो ताई हां. ते आपण अनुभव ऐकूनच.
हो नक्की. आणि ताई तुमचे अनुभव मला आम्हाला कधी ऐकायला मिळणार?
आता बघा मी ह्या महिन्यात रिटायर होते. मग माझे अनुभवच अनुभव सुरू होतील.
हां, नाही मग तुमचे अनुभव पण आम्हाला ऐकायला खूप आवडेल, कारण की आमचे अनुभव आम्ही सांगतो पण तुमच्यासारखे महान लोकांचे पण अनुभव आम्हाला ऐकायला आले पाहिजेत ना.
हो. अहो, महान वगैरे काही नाही. आपण सगळे एकच आहोत ताई.
अहो तुम्ही स्वामींची एवढी मोठी सेवा करताय, मग तुम्ही महानच झालात ना.
आई मी नाही, ते स्वामी करून घेतात हो.
तुम्ही आज ते करून घेताय, खरी गोष्ट आहे.
<chuckles> ते करून घेतात.
पण खरंच तुमच्या दोघींचा आवाज एवढा सुंदर आहे ना, त्या ताईंचा पण असं वाटतं ना की काय म्हणजे बोलतायत ना त्यांच्या तोंडातून असे फुलं पडतायत आणि तुम्ही त्यांना ते हो बोलतात ना तर असं वाटतं की खरंच आपली स्वामी आई आपल्याला समजवते की नाही बाबा, म्हणजे तुमचा अनुभव ऐकला ना की एक प्रेरणा भेटते की बाबा नाही ताई बोलल्यात ना असं होतं मग होईलच आपलं चांगलं, असं म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी येते.
<chuckles> हो, हो, हो. <laughs> हां, हां. हो. आणि होतच, होतच ताई. हे अगदी खरं आहे, अगदी खरं आहे ताई.
नाही नाही पॉझिटिव्ह नाही, मी आता एवढ्या जणांचे अनुभव ऐकते असं नाही, मी म्हणजे एवढ्या जणांचं ऐकलं पण ते अनुभव मला सारखे ऐकावेसे नाही वाटत, पण तुमच्या साईड चॅनलवरचा अनुभव ना असं वाटतं मी सारखी जाऊन बघते चॅनलवर अनुभव आलाय का.
<chuckles> <laughs> हं.
आज मी सकाळपासून बघते अनुभव आता आला तर त्याचा आवाज नाही, मग माझा मूड जरासा हे झाला, म्हटलं आज ताईंना फोन करून सांगते.
आई गं! नाही फार सुंदर अनुभव आहे आत्ता पोस्ट केला तो, पण आवाज नाही ना, बघते मी.
हो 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 आवाज नाहीये, तुम्ही बघा ना प्लीज.
काय झालं माझा मोबाईल पण जरा आता खराब होत चाललाय. तर लाईन येतात ना मोबाईलवर, तशा लाईन आलेल्या आहेत.
हो हो बरोबर, हां हां त्याच्यामुळे बरोबर बरोबर बघा तुम्ही.
हां, बघते मी तरी. हं, बरं झालं पण सांगितलं तर.
हां आणि बघा ना तुम्ही साताराच्या ताईंचा अनुभव एक तरी आठवड्याला आला ना असा, कारण की त्यांच्याकडे भरपूर अनुभवांची खाण आहे त्यांच्याकडे, तर आम्हाला पण त्यातलं काहीतरी घेता येईल ना मग.
हो. नक्की, नक्की. <chuckles> हो. नक्की, नक्की. हो ताई हां.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां हां.
श्री स्वामी समर्थ. हो.